नमस्कार मित्रांनो, Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी वेणुगोपाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लोकलेखा समितीचे अध्यक्षपद लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याकडे असते अशी प्रथा आहे. काँग्रेसचे के.सी. वेणुगोपाल हे अध्यक्ष झाले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. यानंतर आहे ग्लोबल साऊथ शिखर परिषद 2024. ही तिसरी परिषद आहे. उद्देश, या परिषदेचा उद्देश दक्षिण गोलार्धातील देशांना राजकीय, आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय, सांस्कृतिक आणि तांत्रिक मुद्द्यावर सहकार्याने काम करण्यासाठी मदत करण्यासाठी असे ह्या संस्थेचे उद्देश आहे, या परिषदेचे उद्देश आहे. पहिली परिषद 12 ते 13 जानेवारी 2023मध्ये झाली. त्यानंतर दुसरी परिषद 17 नोव्हेंबर 2023 आणि आता तिसरी परिषद 17 ऑगस्ट 2024 रोजी. आयोजन भारत येथे करण्यात आले आहे. परिषदेचे अध्यक्ष असणार पंतप्रधान नरेंद्र मोदी. Voice of Global South Summit चे उद्घाटन मोदींनी केले आहे. तिन्ही परिषदा या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा झाल्या आहेत. 123 देश सहभागी झाले होते. पाकिस्तान आणि चीनला आमंत्रण दिले नाही. थीम: शाश्वत भविष्यासाठी सशक्त ग्लोबल साऊथ. विकसनशील देशाच्या साठी 2.5 अब्ज डॉलरचा विशेष निधी भारत उभारणार आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. राज्यातील पहिले सौरग्राम मान्याची वाडी सौरग्राम प्रकल्पाचे लोकार्पण आज केले आहे. रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024. मान्याची वाडी हे सौरग्राम पाटणा, तालुका सातारा येथे आहे. तर ही होती चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती मित्रांनो. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.